आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल तांदळाचे उकडीचे अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात विरघळणारे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी उकड काढण्यापासून ते सारण बनवेपर्यंत अचूक प्रमाणात सांगितले आहे, तरी हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. पहिल्यांदा आपण मोदकाचं सारण बनवायला घेऊया. हे दोन वाटी ओलं खोबरं घेतले खिसलेलं आणि एक वाटी गूळ घेतलं आहे. चला तर मग मोदकासाठी सारण बनवूया. गॅसवर पॅन ठेवला आहे, आता अर्धा चमचा तूप टाकते त्याच्यात. हे बघा, आता तूप विरघळलं. हे बघा, हा तूप आता विरघळलं. आता याच्यात आपण खवलेलं दोन वाट्या खोबरं हे टाकतो. हे बघा, हा त्याच्यात घालते. आणि आता एक वाटी गूळ टाकायचा. हा बघा, गूळ टाकला आणि हे सगळं आता मिक्स करायचं. हे बघा, हे चांगलं परतून घ्यायचं. जेवढं छानपैकी कोरडं परताल ना तेवढी त्या खोबऱ्याला चव येते सारणाला त्या छानपैकी. हे बघा, आता मिक्स होत चाललं आहे गूळ. गॅस मध्यवर ठेवायचं, मध्यमाचा असा. हे बघा, हे चांगलं परतून घेते बघा. हे बघा, चार पाच मिनटं लागतात हा, कारण हे परतून घ्यायचं असतं छानपैकी. हे बघा, आता गूळ विरघळला. आता हे बघा, अजून जरा आपण ढवळूया सारखं. हे पहा, हां बघा, चांगलं मोकळं झालं ना एकदम छानपैकी. हे बघा, हे बघा, आपलं सारण तयार होत चाललं आहे. हे बघा, आता होत चाललं, तयार झालं आपलं. हे बघा, हां हे बघा, हे सारण आता आपलं तयार होत चाललं ना. हे बघा, छान झालं ना तयार. आता त्याच्यात मी भाजलेली स खसखस टाकते. बघा, भाजली खसखस ना छान लागते, दाताखाली चव येते. आणि जायफळ पावडर टाकली, गोड आहे ना म्हणून जायफळ पावडर श्वासासाठी. हे बघा, आणि परत मिक्स करते. हे बघा, हे सारण जर असं सुकं केलं ना कोरडं तर मोदक इतके छान होतात ते कसलेही मोदक असू द्या, तांदळाचे, मैद्याचे, गव्हाचे कुठले असले तरी. हे पहा, झालं ना सगळं मिक्स. हे बघा, हे छानपैकी कोरडं तयार झालं ना. हे बघा, हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, छानच झालं एकदम कोरडं. हे बघा, हां, हे बघा झालं ना. आता मी गॅस बंद करते. हां, उकडीच्या मोदकांची उकड काढण्यासाठी तुम्हाला योग्य पद्धत आणि प्रमाण कसं करायचे ते दाखवते. हां, हे बघा, दोन वाटी पाणी घेतलं आहे आणि दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हां, स्वच्छ धुवून तांदळावरच तांदूळ हे दळून आणलेले आहेत गिरणीतून. हां, हे बघा, कढई ठेवली. आता कढईमध्ये दोन वाट्या पाणी घेतले. पहा, जेवढं आपलं पीठ तेवढं पाणी. हे दोन वाट्या पाणी घेतले की नाही, आता याला उकळी आणायची. हां, त्याच्यात चवीपुरता मीठ टाकते थोडं. हे बघा, मग त्याला उकळी आण आणली की तुम्हाला दाखवते. बघा, आलीच उकळी बघा लगेच. हां हां आता आपण हे पीठ ओतूया आहे. दोन्ही वाट्या पीठ ओतलं आणि सारखं ढवळून घ्यायचं, गाठी वगैरे होऊन द्यायच्या नाही, गरम असताना पीठ ते. हे बघा, अगदी हलक्या हाताने छानपैकी घ्यायचं. ते बघा.
आता हे बघा मिक्स करते. हे बघा सगळं सगळ्या सारख्या सगळ्या बाजूने आपण घ्यायचं एक एकत्र करून. हे बघा मिक्स करते बघा, बाजूने कडा बिडा ते सगळं घ्यायचं काढून. हे बघा छानपैकी. अहो गावाला काय जास्त करायचं असतं पातेल्यात घेतात आणि लाटणीने हटतात की झालं, पण आपल्याला मला थोडंच करायचं आहे ना म्हणून करते असं आहे बघा तुम्हाला दाखवायला. आता हे सगळं झालं आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते वाफ येण्यासाठी. एक दोन तीन मिनटं वाफ यायला ठेवते, तुम्हाला दाखवते. हां, आता दोन तीन मिनटं झाले बघा, वाफ आली नाही बघा, छान वाफ आली ना. हां, आता आपण एकदा ढवळूया आणि परात घेऊन परात तिथे काढूया. हे बघा. हां, आणि गॅस बंद करते आता. हे बघा हे झालं ना आपलं. हां, आता गॅस बंद केला. आता मी हे बघा हे चांगलं शिजले. हे बघा गॅस बंद केला, तुम्हाला दाखवते बघा एकदम गोळी चांगली वळते की नाही, म्हणजे पीठ चांगलं शिजले. आता परातीत घेते पहा. हां, काढून घेते. आता बघा परातीत काढलं की नाही, आता आपल्या हाताला जेवढं सहन होईल हां तेवढं पाण्याचा हात घ्यायचं आणि मळून घ्यायचं. एकदम थंड होऊन द्यायचं नाही. हे बघा हे असं गरम गरमच मळायचं कोमट पीठ झाल्यावर. हे बघा छानपैकी हे बघा फार मस्त मळता येते. हां, हे मिक्स सगळं मिक्स करते एकत्र सगळं. हे बघा आता गोळा तयार होईल चांगला. हे बघा जेवढं मळून घेऊ ना तेवढं छानपैकी लाडू मोदक होतात आपले. हे बघा आणि आता पाण्याचा हात घ्यायचा आणि दोन हाताने भरपूर मळायचं. जेवढं मळू ना तेवढे मोदक पटकन वाळता येतात आणि मोदकांना तडे जात नाही, काही होत नाही. हे बघा चांगलं मळून झालं ना आता. हे बघा हां दाखवतो तुम्हाला. हे बघा किती मऊ लुसलुशीत गोळा झाला बघा, खायला पण छान वाटतं. तुम्ही पाहत असाल हे बघा कसा गोळा तयार होतोय तो. हे बघा तुम्हाला मी दाखवते. हां, हे बघा हा गोळा तयार झाला छानपैकी. आता मी त्याचा एक मोदक तुम्हाला बनवून दाखवते. बघा प्लास्टिकचा कागद घेतला आहे. हां, त्याच्यावर हे बघा प्लास्टिक कागदात जरा तेल लावलं आणि त्याच्यावर दुसरा प्लास्टिक कागद उपळा घातला आहे. आणि हे बघा ही डिश घेते, डिशने असं दाबून धरते बघा. एकदाच प्रेस करायचं. हे बघा हे बघा एकदाच करायचं, ताकद बिकद काही लावायला लागत नाही. हे बघा किती गोल छान झालं ना. हे बघा लाटणी नको, हातात नको, किती सुंदर झाला. आता त्याच्यात मोदक तुम्हाला दाखवते करून. पातळ अशी पारी तयार झाली. आता मी याच्यात सारण भरते बघा. हे बघा सारण भरते आणि या सारणाचा हात धुवायला पाहिजे ना, म्हणून पाण्याचा हात लावायलाच पाहिजे बघा. हां हां आणि बघा सुंदरपैकी पाकळ्या तयार करते. या कशाही केल्या तरी अकरा होतातच, कसंही बघा तुम्ही, कारण बाप्पाचं एक असतं ना काहीतरी शास्त्र. हे बघा ते होतातच, मोजल्या नाही मोजल्या तरी होतातच, अकरा तरी होतातच अगदी. हे बघा किती मोदक छान होतो ना तयार. हे बघा आता ही अंगठ्याने आणि बोटाने हे बघा असा मोदक आवळून घ्यायचा हळू हलक्या हाताने. हा बघा आपला झाला मोदक तयार. किती देखणा झाला आहे बघा सुंदरपैकी. एक खाल्ला, दोन खाल्ले, चार खाल्ले तरी समाधान होत नाही, इतके सुंदर मोदक खायला पण.
हे बघा, हे सगळे आता मोदक तयार झाले. ते करंजी पण घेतली. आता मी हे बघा दहा मिनटं वाफवून घेते. हा बघा किती छान झाले बघा, दहा मिनटं वाफवलेत. आता तुम्हाला मी मोदक दाखवला असं एक खोलून, पण का दाखवता, मला बाप्पा नैवेद्य दाखवायचा आहे ना म्हणून. गणपती बाप्पा मोरया. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.